नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आता आपण एक थंडीत पिण्यासाठी मस्त सूप बघणार आहे. तर ते सूप म्हणजे नारंगी सूप. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. नारंगी सूप बनवण्यासाठी आपल्याला हा लाल भोपळा लागणार आहे, त्याचबरोबर गाजर लागणार आहे, कांदा लागणार आहे, टोमॅटो लागणार आहे, मिक्स हर्ब्स लागणार आहेत, ऑरिगॅनो आहे आणि मिरीपूड आहे. त्याचबरोबर आपल्याला हे फ्रेश क्रीम लागणार आहे. फ्रेश क्रीम तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुधावरची सायसुद्धा घेऊ शकता. तर आता आपण लाल भोपळा, गाजर, टोमॅटो आणि कांदा सगळं कुकरमध्ये दोन शिट्या करून शिजवून घेणार आहोत. आपल्या कुकरच्या दोन शिट्या झाल्यानंतर साधारण इतपत मऊ हे शिजवून घ्यायचे आणि ह्याच्या आपण मिक्सरमधून पल्प काढून घ्यायचा आहे. आपण आता हे मिक्सरला फिरवलेला पल्प आहे तो सगळा छान गाळून घ्यायचा आहे आणि छान त्याचा सगळा पल्प काढून बिया काढून घ्यायच्या. हा आपला छान पल्प तयार झालेला आहे. आता आपण हे सूप गॅसवर ठेवणार आहोत. गॅसवर आपण हे तयार झालेला पल्प ठेवायचा आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. गाजर आणि आपण लाल भोपळा वापरल्यामुळे कुठलाही पदार्थ घट्ट येण्यासाठी मदत होते. आता चवीनुसार त्यामध्ये मीठ, मिरीपूड, ऑरिगॅनो हे सगळं घालून पुन्हा एकसारखं छान हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपली बारीक आहे आणि सतत ढवळत राहते. एक दोनच मिनिटात असं मस्त सूप तयार होतं. थंडीमध्ये पिण्यासाठी अतिशय हेल्दी सूप हे तयार झालेलं आहे. ते एका आता आपण बाउलमध्ये सर्व करूया. सर्व करतेवेळी वरून त्याला आपण फ्रेश क्रीम घालणार आहोत.